जास्तीचा आणि त्याबद्दल मी पुन्हा एकदा मतदारांचं आणि महायुतीच्या सर्व पदाधिकारी कार्यकर्त्यांचं अभिनंदन करतो कारण त्यांनी मेहनत घेतली अक्षय अक्षय लोकसभा जो आहे हा शिवसेनेचा बाले किल्ला धर्मवीर आनंद दिघी सर्वांचा केला बाळासाहेब ठाकरे शिवसेना प्रमुख यांचं प्रेम असलेला ठाणे जिल्हा ठाणे लोकसभा यामध्ये महायुतींचा महत्वा झेंडा विजयाच्या रूपाने ठेवला आणि एक सर्वसामान्य कार्यकर्ता या मतदार संघामधून उमेदवार होता आणि सर्वांनी भरभरून प्रतिसाद दिला आणि ठाण्याचा बाले किल्ला अबाधित राहायला ठेवला ठाण्यामध्ये विकासाला मतदान लोकांनी केलं जनतेनी कारण गेले अनेक वर्ष या ठाणे लोकसभा मतदारसंघामध्ये झालेला विकास आणि केलेलं काम आणि मी आपल्याला हेही सांगेन की राज्य सरकारने केलेलं दोन दो वर्षातलं काम आणि मोदी सरकारने केलेलं दहा दहा वर्षातलं काम याची देखील पोच पावती या विजयामध्ये नक्की मतदारांनी एकंदरीत पाहायचं झालं तर खरा शिक्षक कोण नकली शिक्षक तो तो। नकली हो खरा शिक्षक शिक्षक मतदारांनी दाखवलं काय अनेकांनी त्यांची जागा त्यांनी दाखवली आणि अनेकांनी त्यांचं काम दाखवून आहे कार्यक्रम केलेला आहे त्यामुळे नरेश म्हस्के विजयी झाले त्यांचं मी मनापासून अभिनंदन करतो त्याचबरोबर या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजी यांचे अभिनंदन करतो कारण ते तिसऱ्यांदा या देशाचे प्रधानमंत्री होत आहेत शिवसेना पक्ष हा एनडीएचा घटक पक्ष म्हणून त्यांच्यासोबत आहे आणि लवकरच एन एचं मोदीजींच्या नेतृत्वाखाली सरकार बनेल कारण या लोकांनी इंडी अलायन्सने एक ध्येय एक त्यांचा एका, एका, एका द्वेषाने पछाडले होते मोदी हटाव मोदी द्वेषाने पछाडलेले लोक मोदीजींना तडीपार करण्याची भाषा करत होते परंतु या देशातल्या जनतेने विकासाला मतदान केलंय आणि जे तडीपारीची भाषा करत होते त्यांना सत्तेपासून दूर ठेवून तडीपार केलेला आहे आणि त्यामुळे आज, आज... आज... आम्ही जे विकासाचं राजकारण करतो यापुढे देखील विकासाचा अजेंडा आमचा असणार आहे राज्यामध्ये विकासाला प्राधान्य आम्ही दिलं आहे आणि त्यामुळे ठीक आहे या देशातल्या जनतेने पुन्हा एकदा नरेंद्र मोदीजींना पसंती दिलेली आहे राज्यामध्ये काही प्रमाणामध्ये विरोधकांनी जो काही अपप्रचार केला संविधान बदलणार म्हणून दिशाभूल केली आणि त्या अपप्रचाराचा त्यामध्ये आम्ही थोडी त्याच्यामध्ये त्यांचा गैरसमज दूर करायला त्याचा नक्की विचार आम्ही करू आणि नक्की त्याच्यामध्ये दुरुस्त करू त्यांचा संभ्रम दूर करू आणि वोट बँकेचं ज्यांनी राजकारण केलेलं आहे त्या लोकांनाही सांगू इच्छितो की वोट बँकेचं राजकारण हे कायम टिकत नसतं हे बाळासाहेबांना देखील आवडलं नसतं आणि ज्या लोकांनी आज या संभ्रमाला बळी पडले त्यांना देखील नक्की कळून येईल यांचा खरा चेहरा दिसेल आम्ही विका हे राजकारण करणारे लोक आणि आम्ही काम करणारे लोक त्यामुळे कामाच्या कामाला लोकांनी पसंती दिली आहे कामाची पोचपावती या निवडणुकीला आम्हाला मिळालेली आहे आणि म्हणून मी पुन्हा एकदा ठाणे लोकसभामध्ये सर्वांचं विधानसाहेब साहेबांनी म्हटलेली ठाण्याला पहिली सत्ता दिली शिवसेनेला तर शिवसेनेने ठाण्याला पहिला तुम्ही घेतलेल्या शिवसेनेच्या बाळासाहेबांच्या खऱ्या शिवसेनेला महिला खासदार अनेक सरकाराने दिलेला आहे आणि म्हणून मी मगाशी अभिनंदन त्यांचं केलं आताही मी त्यांचं अभिनंदन करतो नरेश बस्के या लोकसभा मतदारसंघामध्ये विकासाचं काम करते त्या लोकांनी विश्वास दाखवला आहे त्या विश्वासाला बाई ज्याप्रमाणे पतवेच आणले झालेले आहेत मतदारांचा यामध्ये एकच आहे काही जागा ज्या आहेत अतिशय कमी मताने आमच्या घेत काही ठिकाणी जागा जाहीर करायला थोडा उशीर झाला हेही मागचं कारण असू शकत याची कारण मीमांचा नक्की आम्ही करू आणि त्याचबरोबर मगाशी म्हटल्याप्रमाणे जे काही संभ्रम आणि अपप्रचार करायला जे करण्यामध्ये जे सक्सेस झालेले आहेत त्याचा देखील आम्ही नक्कीच संभ्रम दूरही करू आणि जे काही त्रुटी राहिलेल्या आहेत तेही दुपूर पुढे केंद्रामध्ये काय म्हटलं ते एनडीएला सरकार होऊ शकत नाही कारण आपलं मोदीजींच्या नेतृत्वाखालचं एनडीए सरकार सरकार हो म्हटलं आम्हाला मिळालेलं आहे म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि इतर मित्र पक्षांनी म्हणून जे बहुमताचा आकडा जो आहे तो पार केलेला त्यामुळे खऱ्या अर्थाने ज्यांचा उद्देश होता मोदीजींना तडी पार करायचा त्या लोकांना या देशातल्या जनतेने तडी पार केलं

त्यांनी देखील गेले दहा वर्षात केलेला काम त्या कामाला पावती जनतेने कल्याण लोकसभा मतदारसंघातल्या जनतेने दिलेली आहे त्यांनी त्या मतदारसंघात एक स्वतःची ओळख निर्माण केलेली आहे कामांच्या माध्यमातून आणि त्यांचं देखील मी मनापासून या ठिकाणी अभिनंदन करतो त्यांना शुभेच्छा देतो लोकसभा युति के उम्मीदवार नरेंद्र मस्के उनकी बड़ी भारी जीत हुई है दो लाख से ज्यादा मार्जिन से मैं उनका मैं अभिनंदन करता हूँ आने लोकसभा चुनाव क्षेत्र के सभी मतदाता उनका उनको धन्यवाद देता हूँ उनका आभार व्यक्त करता हूँ हमारे सभी महायुति के पदाधिकारी महायुति के कार्यकर्ता जिन्होंने मैं बहुत मेहनत की और कड़ी मेहनत की और इसलिए नरेश मुस्के जी दो लाख से ज्यादा मार्जिन से जीत रहे हैं और इसलिए मैं उनको भी बहुत जवाब देना चाहता हूँ और मोदी जी को भी धन्य मोदी जी का करता हूँ कि वो फिर से तीसरी बार इस देश के प्रधानमंत्री बनने जा रहे हैं शिवसेना पार्टी के लिए अलायंस पार्टी का गठबंधन है हम उनके साथ में हैं और मोदी जी के नेतृत्व में एन डी का सरकार बनेगा कई लोगों ने सपना देखा था कि मोदी जी को चार सौ पार क्या तड़ी पार करेंगे लेकिन इस देश की जनता ने विकास को महत्व दिया है विकास के एजेंडा को वोट किया है और जो कहते थे तड़ीपार की भाषा उनको सत्ता से दूर रखकर तड़ीपार कर दिया है इस देश की जनता ने और इसलिए लोग इस देश के जो जनता है वो समझदार है काम को वोट करती है विकास को वोट करती है

लेंगे अच्छे से डॉक्टर साइड करना पैसा करेंगे डर पैदा किया था उसमें कामयाब जरूर हुए लेकिन उनका सबक दूर करेंगे निश्चित रूप से और ये राजनीति अच्छे से डॉक्टर साइड करना इन्होंने की है उनके असला असली चेहरा उनका वो भी जनता के सामने आया विपक्ष कह रहा है कि सरकार बना रही है ओ साइडला तुम्ही आई बीन 14 चला आपण टेसेट वाजवू अमित हां एक मिनिट थांब एक ओहो चल तो वार कर वार कर वार नहीं कर वार नहीं कर कुछ मत मैं भी कर दादा दादा अरे वार कर ये कोण कोणले वायर ते बांधले ये निकल